तर मित्रांनो बघा, काल गणपती विसर्जन पण झालं आणि काल एक मोर्चा पण ठेवला होता, बेटी बचाव बेटी पढाव असा मोर्चा पण ठेवला होता.
आण इकडे. आण. आण. धर बाळा, चल.
आणि आज की ना एक छोटासा कार्यक्रम ठेवला आहे बायकांसाठी. मग आता आम्ही तिघींनी पण भाग घ्यायचं ठरवलंय, है की नाही बाय?
हो, म्हणायचं जिंकू किंवा हरू.
आई या पुढं. हे बघा, आई अशा तयार झाल्या त्या.
हवस एक बर का, हवस म्हणून आवरलंय.
आवड म्हणून जिंकू अगर ना जिंकू, पण म्हणलं भाग घ्यायचाच आपण तिघींनी पण. आम्ही दोघींनी घातला ड्रेस, आईने घातली साडी, मस्तपैकी लुक केला. आणि मित्रांनो माहीला झोपवलं बघा, माहीने उगाच माझा मार खाल्ला आणि झोपेच गेली बघा.
लय मारलं.
माही ऐकत नव्हती म्हणून मी मार दिला तिला, ती झोप गेली. सानू थोडी जागी आहे बघा, हे बघा झोपवली खाली. सानू तिला कशी उठवती. ए सानू, दीदी झोपली बाळा, दीदी झोपली, चल अगो अगो पाय देऊन आवाज माहीला घ्या. गणपती पेशी तयारी झाली बघा, सगळेजण मेकअप करून आलेत.
Hello,
ह्या साईडला सगळेजण बसलेत.
sound check, sound check. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. आता तुम्ही कशात आहे? कशात आहे आता तुम्ही? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. लक्ष्मी बोंडरे. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. संध्या कांबळे आउट झालेले आहेत. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. त्यानंतर विजेते स्पर्धकांच्या आता ह्या ज्या 5 महिला आहेत त्या पुढच्या गेमसाठी गेलेल्या आहेत. टाळ्या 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 टाळ्या. बिस्किट खाल्लं तर नंबर आहे. पटकन बिस्किट आपल्या तोंडावर आहे. बोलवलं का बिस्किटला? नाही ना? हा, बिस्किट घ्या पटकन.
आरती दोरगे यांचं बिस्किट आलेलं आहे, जरा जरा जवळ आलेलं आहे. चला पटकन चेहऱ्यापाशी घ्या. हा? ते परिणाम नाही, आपण थोड्याच थोड्याच वेळानंतर आपण ते आपल्या बिस्किट खाल्लेलं आहे आपल्या चेहऱ्यापाशी.
तुझ्या जॉनीच्या झाडावर मन भरारी घेतलंय ग, तुझ्या जॉनीच्या झाडावर मन भरारी घेतलंय ग.